श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या नवीन विस्तारित इमारतीची उभारणी अभिमानास्पद असून भविष्यात जागतिक दर्जाचे उपचार इथं होतील असा आशावाद डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांनी व्यक्त केला.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाची जुनी इमारत जीर्ण होत असल्यानं त्यातील अर्धा भाग पाडून दर्जेदार सुविधा देण्यासाठी मेट्रो सिटीमध्ये ज्या पद्धतीनं आरोग्य सुविधा मिळतात तशाच प्रकारच्या सुविधा मार्कंडेय रुग्णालयाच्या दहा मजली इमारतीत मिळणार आहेत. रविवारी डॉक्टर शैलेश पुणतांबेकर यांच्या हस्ते या नूतन विस्तारित इमारतीचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर विश्वनाथ येमूल, माजी खासदार गंगाधर पंत कुचन, रुग्णालयाचे president Satyanarayan Bolli, chairman doctor Vijaykumar Arkal, माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, डॉक्टर माणिक गुर्रम, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना डॉक्टर शैलेश पुणतांबेकर म्हणाले की रुग्णालयाच्या उभारणीत अनेक अडचणींवर मात करून ही भव्य इमारत बांधण्यात आली असून भविष्यात इथं मार्कंडेय रुग्णालयात जागतिक दर्जाची रुग्णसेवा सुरू होईल असा आशावाद व्यक्त करताना शहर मोठं असो अथवा छोटं, कुठंही चांगली रुग्णसेवा मिळू शकते, फक्त डॉक्टर चांगले पाहिजेत. मार्कंडेयनं गरिबांना चांगली सेवा देऊन आपला नावलौकिक वाढवला आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
किती अडचणी आल्या, अडचणी येतच असतात, पण तुमचं स्वप्न होतं ना एवढं मोठं हॉस्पिटल बांधायचं. जेव्हा एखादं स्वप्न असतं ना तर युनिव्हर्स म्हणजे अख्खं जे आपलं कार्यक्षेत्र आहे, जर तुमचा सच्चा दिलाने एखादी गोष्ट करत असाल तर ते घडू शकतं. कायनात ने डिसाइड किया की ये होना है तो होना ही है, आणि हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे मार्कंडेय हॉस्पिटल हे तुमचं स्वप्न होतं, त्या गोल करता तुम्ही प्रयत्न केला, किती अडचणी आली तरी तुम्ही याच्यावर मातच करणार आहे आणि पुढच्या काही वर्षात मार्कंडेय हॉस्पिटल हे इंटरनॅशनल लेवलला जावं अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
मार्कंडेय रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर विजयकुमार आरकाल यांनी प्रास्ताविक केलं. मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी मार्कंडेय रुग्णालयाच्या उभारणीसाठी समाजातील कोणत्या नेत्यांनी मोलाचं योगदान दिलं याची माहिती दिली.
आणि ते स्वतः डायरेक्टर तिथे, मी चेअरमन, ते डायरेक्टर. सीमा मॅडम माझे मामा, माजी महापौर, ते पण डायरेक्टर. समाजाचे अध्यक्ष, ते पण डायरेक्टर. अशा लोकांनी मला चेअरमन म्हणून सांभाळलं, स्वीकारलं, अंगीकारलं मला. आणि मला काय असतं ॲडमिनिस्ट्रेशन, बँक कशी चालवायची, आमच्या गुरुंनी मला शिकवलं. तिथं मी त्यांच्या नजरेमध्ये पास झालो. मी सांगायचं कारण आहे, मला शिल्लकच ठेवलं नाही. आमच्या चेअरमननी एक नंबर ते पाच नंबर बाथरूम सगळं सांगून टाकलं. नंतर आला आमचा मित्र आनंद चंदनशिवे, त्यांनी माझंच नाव घेत बसला. तर मला बोलायला मुद्देच नाही, तर मला जमेल तेवढे मुद्दे कव्हर करायचा प्रयत्न करतो. You bear with me.
माजी नगरसेवक तथा रुग्णालयाचे संचालक आनंद चंदनशिवे यांनी मार्कंडेय रुग्णालयाच्या वाटचालीत सत्यनारायण बोल्ली यांचा महत्त्वाचा वाटा असल्याचं म्हटलं.
सत्यनारायण बोल्ले साहेबांनी एक मंदिरासारखं या रुग्णालयाला जपण्याचं काम बोल्ले साहेबांनी केलेलं आहे. त्याचा साक्षीदार म्हणून या ठिकाणी बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. लक्षात ठेवा. बोल्ले साहेबांनी या हॉस्पिटलवर एवढं प्रेम केलं, आपल्या घरातल्या मुलापेक्षा अधिक प्रेम केलं असेल तर बोल्ले साहेबांनी या हॉस्पिटलवर प्रेम केलेलं आहे. हे साक्षीदार सर्व संचालक या ठिकाणी बसलेले आहेत. सर्व डॉक्टर लोक आहेत. ही इमारत होत असताना अनेक प्रसंग या ठिकाणी हॉस्पिटलचे आहेत. सध्या निवडणुकीचा काळ चालू आहे. आचारसंहितेचं या ठिकाणी आपल्याला नियमाचं पालन करून या ठिकाणी मी जरी राजकारणामध्ये काम करत असलं तरी हे जे लोकांची या ठिकाणी या सोलापूर शहरामधल्या लोकांचे आज या ठिकाणी महत्वाचे म्हणजे मार्कंडेय रुग्णालय म्हणलं का एक आशाचं किरण झालेलं आहे.
या प्रसंगी श्रीनिवास कमटम, डॉक्टर लता पाटील, डॉक्टर सुदीप संभारम, अशोक आडम, लक्ष्मीनारायण कुचन, पार्वतय्या श्रीराम, सुधाकर गुंडेली, श्रीधर बोल्ली, राजेशम येमूल, रमेश विडप, स्वामी अकेन यांच्यासह रुग्णालयाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.